नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
जमिनीच्या वादातून बहिणीवर जीवघेणा हल्ला, माणुसकीला काळीमा फासणारी घटना. बोरमलनाथ देवस्थानच्या जमिनीच्या वादातून सख्या बहिणीवर जीवघेणा हल्ला केल्याची घटना दौंड तालुक्यातील बोरीपारधी या ठिकाणी घडली. हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे वडिलोपार्जित जमिनीमध्ये मुलींनाही समान हक्क असताना कायद्याची तमा न बाळगता बहिणींना वारसा हक्कातून बेदखल करण्याचे कटकारस्थान या ठिकाणी घडले. या संदर्भात बहिणीने न्याय मागण्यासाठी न्यायालयाचे दार ठोठावले असता फिर्याद मागे घेण्यासाठी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला गेला. या घटनेमध्ये आई व मुलगा जखमी झाले असून अशी अमानुष मारहाण करणाऱ्या भावाविरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून घेण्यात यावा अशी विनंती त्यांनी केली. सदर घटना ज्या जमिनीसाठी घडली ती जमीन बोरमलनाथ देवस्थानचे पुजारी यांना जगण्यासाठी, पोट भरण्यासाठी दिलेली आहे. देवाचे पुजारीच असे असुरी कृत्य कसे काय करू शकतात असा प्रश्न समाजामध्ये उभा राहिला आहे. ज्या भावाच्या विरोधात बहीण आणि भाच्याने तक्रार केली आहे त्या पुजाऱ्यांनीही बहीण व भाच्याच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे. या घटनेच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांनी केला असता काही संशयास्पद गोष्टी त्यांच्या निदर्शनास आल्या. याबाबत त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांशी संवाद साधला. कायदे तज्ज्ञांकडून या घटनेबद्दल पडताळणी करून घेतली. वारसा हक्कातून बहिणीला बेदखल करण्याचे कारण काय? स्त्री व पुरुष समानता कायदा असतानाही अशा घटना वारंवार का घडतात? आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांनी दोन्ही अशिलांशी संवाद साधला असता त्यांचे नेमके म्हणणे काय आहे हे या रिपोर्टमध्ये सविस्तर पाहून घेऊ.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं स्वागत करतो. मी आत्ता आहे दौंड तालुक्यातील बोरीपारधी या ठिकाणी. बोरीपारधी या गावामध्ये पंधरा ऑगस्टच्या दिवशी सकाळी वारस नोंदीच्या वादावरून जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्या हल्ल्यासंदर्भामध्ये आपल्याला पोलीस स्टेशनमधून जी एफ आय आर मिळाली, त्या एफ आय आरच्या अनुषंगाने ज्यांच्यावरती हल्ला झाला आपण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात की नक्की आजी मला सांगा की त्या दिवशी नक्की जो काय प्रकार घडला, म्हणजे पंधरा ऑगस्टच्या सकाळी जे काय घडलं, कशावरून हा वाद झाला होता नक्की?
आ, ती काय म्हणते, तू इथं राहायचं नाही, तू माझा लहानपणापासून इथं जन्म झाला, लहानाची मोठी झाली, मला दिलं तिथं, तिथून इथं आले, इथं येऊन आम्ही सगळा प्रपंच थाटावला, कुणाच्या दारात न जाता. ती काय म्हणते, तुम्ही इथं राहू नका आणि तुम्ही तुमचा इथं काहीच अधिकार नाहीये राहायचा.
ते म्हणजे नक्की कोण आहेत, म्हणजे कुणाविषयी तुम्ही बोलताय?
आमचे बंधू आहेत नागनाथ एकनाथ शेलार, त्यांची मुलं कैलास एकनाथ शेलार, रमेश एकनाथ शेलार, ही तिघं पण म्हणते इथं राहायचं नाही. आणि त्या दिवशी पंधरा ऑगस्ट दिवशी मा माझी दोन मुलं बाहेर कामाला जात गेली असताना एक मुलगा तर रांजणगावला गेलता आणि हा हा आणि मी आमच्या गावी जाऊन निघलो होतो. त्यावेळेस तो डिझेल भरून गाडी आणताना रोडला आला. रोडला आल्यावर ती खाली उतरताना काट्या घेऊन दोघ जण तिघ जणी बापल्या उभे राहिली होती. तर ह्याच्या ह्याला जीव मारण्याचा म्हणजे त्यांचा प्लॅन होता, पण ती मी तिकडून आवाज ऐकल्यामुळे मी पळत आले आणि मी पळत आल्यानंतर त्यांनी मला मारहाण करायला सुरुवात केली अशी की कोणच टिकू शकत नव्हतं तिथं. फक्त माझ्या मागे दैवशक्ती असल्यामुळं मी आज इथं बोलते.
काय सांगा, कशा प्रकारची मारहाण केली आहे तुम्हाला, किंवा कुठं जखम वगैरे झाली आहे किंवा कुठं काय असं?
माझे तीन दात पडले आणि असं आपटले त्यांनी मला डोक्याला केस धरून आणि अशी काठीने पाटणीवर ह्याच्यावर असे हल्ले केले आणि त्याच्या तर डोक्यात दगड घालायला असा घेतला होता त्यांनी उचलून मोठ्या मुलाच्या माझ्या नंतर आल्यावर. आणि त्यांचे ना जी भाडकरी आहेत ना ते भाडकरी सुद्धा होते. आम्ही या तिघांना मेचलो नसतो, पण ते भाडकरी असल्यामुळे आम्हाला थोडस कमीपणा घ्यावा लागला तिथं.
ठीक आहे, काय सांगाल काय झालं नक्की त्या दिवशी? कारण प्रथमदर्शनी तुम्ही समोरून होतात, अ, काय झालं काय होतं नक्की त्या दिवशी?
हा वाद आमचा आहे ना वारस नोंदीवरून आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे वारस नोंद झाली तर त्यांना वाटतं आपल्याला क्षेत्र कमी येईल, त्याच्यामुळे हे जे सगळं चाललेलं आहे त्याच्यातून हा दुसऱ्यांदा आमच्यावरती त्यांनी हल्ला केलेला आहे. आमच्या पहिल्या वेळेस बी पोलीस केस झालेले आहेत, खोटे गुन्हे दाखल करतात, तुम्हाला गुतू, आमच्या मागं हे आहेत, आमच्या मागं ते आहेत, तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही इथं राहू नका, आम्हाला हा वारंवार त्रास देतात. आम्ही सांगतोय त्यांना बाबांना, आम्ही आहे आमचं छोटंसं दुकान आहे त्यांच्या जागेत, तर त्यात सुद्धा त्यांनी कोर्टात गेलेले, तुम्ही ही जागा खाली करा, असं करून आम्हाला ते त्रास देतात.
अ, ही जी जागा आहे ही जागा नक्की कोणाची आहे, म्हणजे त्यांची आहे का तुमची आहे का इतर काय विषय आहे त्याच्यामध्ये?
ही जागा आहे देवस्थानची जागा, ह्या देवस्थानमध्ये ते पुजारी म्हणून आहेत, त्यात आमची मम्मी पण आहे वारसदार. तर ते म्हणतात देवस्थानच्या जमिनीत मुली ह्या वारस लागत नाहीत, मुलींचा काही संबंध नसतो, आम्ही पूजा करतो, आम्हीच ती शेती करणार. हिंदू कायद्याप्रमाणे ना मुलीला पण समान हक्क आहे.
याबाबत आपण काही अ, वरिष्ठ पोलीस अ, अधिकाऱ्यांशी वगैरे काय भेट घेऊन त्यांच्या कानावरती वगैरे काय हे प्रकरण अ, घातलेलं आहे का?
हो, झाली. पोलीस निरीक्षक नारायण देशमुख साहेबांची भेट घेतली आम्ही. साहेबांनी हा शब्द दिलेला आहे की अन्याय हा कोणावरच होणार नाहीये, जे काय होईल ते ज्यांनी जो गुन्हा केलेला आहे त्याला ती शासन होणारच, असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, तुम्ही काळजी करू नका.
अ, प्रशासनाकडून तुमची आता काय अपेक्षा आहे?
आमची हीच अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळावा.
ही जी जमीन आहे ही जमीन कशा प्रकारची, म्हणजे तुमची नोंद आहे त्याच्यावरती का त्यांची नोंद आहे का कशा प्रकारे हे तुमच्याकडं अ, जमीन आलेली आहे?
ही जमीन आहे बोरमलनाथ देवस्थानची. ही आम्हाला एकनाथ भीमाजी शेलार व त्यांचे बंधू यांना ते पूजा अर्चा करत होते म्हणून करून खाण्यासाठी दिली होती. त्याच्यानंतर माझे चुलत आजोबा वारले, नंतर माझे जे आजोबा होते त्यांचे जे वारसदार आहेत, आमचे तीन मामा, माझ्या तीन मावश्या, माझी मम्मी, तर आम्ही असे सात जण वारसदार आहेत. तर ते वारसदार असताना ह्यांचं म्हणणं येतं की आम्ही पूजा करतोय, आम्ही कोणालाही देणार नाही, ही जमीन वाटप करता येत नाही, देवस्थानची जमीन आहे, अशा नावाखाली ते आम्हाला त्रास देतात, मारहाण करतात, तुम्ही इथं राहू नका, तुमचा काही संबंध नाहीये.
अ, किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी राहताय आता?
माझा जन्मच इथला आहे, माझ्या आईचा पण जन्म इथलाच आहे, आम्ही जन्मल्यापासून इथंच राहतोय. आमचं छोटंसं दुकान आहे. आमच्या आजोबांनी आम्हाला, आमची मम्मी दुष्काळी भागात दिली होती, एकदम कुटुंब गरिबाचं होतं. तिथं
उदरनिर्वाहाचं काही साधन नव्हतं, बरोबर आहे. परंतु आता या संदर्भामध्ये तुम्ही काय पोलीस कंप्लेंट वगैरे केली आहे का? काय विषय त्याच्याबद्दल काय पोलीस प्रशासनाची वगैरे काय संपर्क साधलेला आहे का तुम्ही?
आम्ही पंधरा ऑगस्टला पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्यांनी आम्हाला मेडिकलचं पत्र दिलं ससूनचं. आम्ही ससूनला जाऊन मेडिकल करून आलो. गुन्हा दाखल केलेला आहे, पण त्याच्यावरती अजून काही कारवाई केलेली नाही. आरोपी अजून मोकाटच आहेत, फिरतात. उलट आमच्यावरती राजकीय दबावापोटी खोटा गुन्हा दाखल केलेला आहे यांनी, की ह्यांना ह्या गुन्ह्यात गुंतवलं तर हे माघार घेते, असे आम्हाला तर धमक्या द्यायला लागलेले आहेत. हे माघार घ्या नाही तर तुम्हाला आत टाकू. आता
कशा प्रकारचा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे हा?
छेडछाड केली, हे केलं, तुम्ही आमची छाती दाबली, असं केलं, माझ्या मामाच्या मुलीनी हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यावेळेस तर ऍक्च्युली मी माझ्या दुकानात बसलोय सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्याच्या ह्यात. माझा बंधू माझ्या घरी आहे, तो पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये आहे आणि छोटा बंधू तर माझा रांजणगाव गणपतीचं दर्शन घेतोय, ते फुटेज सुद्धा आमच्याकडे आहेत. तरी आम्हाला
कोण कुणावरती, तुमच्यावरती काय गुन्हा दाखल केलेला आहे का खोटा?
हा, माझं नाव घेतलं.
म्हणजे कशा प्रकारचा, म्हणजे तुम्ही कुठे होतात त्या टायमिंगला, म्हणजे जो हा वाद झाला त्या टायमिंगला तुम्ही होतात कुठे नक्की त्या वेळेस?
यांचा वाद ज्या वेळेस झाला तर ते मी नगर सुप्याला गेलतो सकाळी साडेसात वाजता. नगर सुप्याला माझं काम कॅन्सल झालं, मी माघारी आलो. माघारी आल्यानंतर ना मग गणपती मंदिराचं दर्शन घेऊन मी देवाला गेलो. देवाला साडेदहा वाजता मी गेलो आतमध्ये. साडेदहाला पावणे अकरा वाजता मला फो- सव्वा अकरा वाजता मला फोन आला की असं बाबा अशी अशी भांडणं लागलेत आणि तू पटकन ये. तर त्या टायमिंगला मी सव्वा बारा वाजता मंदिरातनं बाहेर पडलो. मी तिथं इथं नसताना सुद्धा माझ्यावरती जर खोटा गुन्हा दाखल होत असेल तर मग कुठेतरी प्रश्न उपस्थित होतो ना की विनाकारणच अडकवायचं, म्हणजे ह्यांचं किती, ह्यांना पाठबळ किती मोठं आहे, ह्यांच्याकडे पैशा पाण्याची मस्ती किती आहे, देवस्थानाच्या जागेत पैसे कमावले आणि हे जर असे खोटे गुन्हे दाखल करून लोकांवरती प्रेशर आणत असतील तर हे कुठेतरी न्यायात बसत नाही. न्याय कधी भेटणार आम्हाला? माझ्या कुटुंबाला जर जीव मारण्याचा हे प्रयत्न करत असतील तर ह्याच्याकडे प्रशासनाने पण लक्ष दिलं पाहिजे ना. आज त्यांना करून खायला दिली, आम्ही गुरव समाजाचीच आहोत ना, आमच्या पण आईला करून खायला दिलीच पाहिजे ना. असं नाही की बाबा एकनाथ माझी शेलारची तीनच मुलं आहेत, जर तुमची तीन मुलं होती तर त्यावेळेस तुम्ही मग आमच्या आईला जिवंत का ठेवलं? तुम्हाला जर तुम्हाला वारस हक्क वाटप करायचे नव्हते आणि आम्ही इथं नसताना, आम्ही उपस्थित नसताना आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल झाले कुठलीही चौकशी न करता, मग ह्याच्यावरती आम्हाला शंका येते की आम्ही न्याय कुणाकडे मागायचा, कुणाकडे जायचं न्याय मागायला?
काय तुमच्याकडे काय आत्ता काय त्याचे व्हिडिओ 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 फुटेज वगैरे काय आहेत तर दाखवू शकता का आत्ता तुम्ही प्रेक्षकांना आपल्या?
सीसीटीव्ही फुटेज आहेत ना माझ्याकडे, दाखवू शकतो मी आता, माझ्याकडे आहेत सगळे हे सीसीटीव्ही. मी साडेदहा वाजता माझी गाडी इथे, हे बघू शकता तुम्ही, हे टायमिंग पण दिले.
मित्रांनो, आपण पाहू शकतो हे कॅमेऱ्यामध्ये की हे जे आहेत ते प्रत्यक्ष ज्यावेळेस वाद झाला त्या वादाच्या टायमिंगला हे या ठिकाणी नव्हते, हे जे होते ते बाहेरगावी होते, तरी देखील गुन्ह्यामध्ये त्यांचं त्यांचं नाव या ठिकाणी घेतले गेलेलं आहे असं यांचं म्हणणं आहे.
हा मंदिरातला व्हिडिओ.
त्यांच्याकडं सीसीटीव्हीचे फुटेज पण आहेत.
तर अ, दुसरं अजून कुणाचे कुणावरती खोटे गुन्हा झालाय तुमचा वगैरे काय, तुमच्यावरती खोटा गुन्हा झालाय, त्यावेळेस तुम्ही कुठं होते नक्की?
अं, ज्यावेळेस भांडण झाले त्यावेळेस मी घरी होतो. मला ॲक्च्युली अकरा वाजता तो त्यांनी टायमिंग दिला आहे की बाबा असं हे केलं ते केलं. त्यावेळेस मी मुलांना अं, शाळा सुटल्यामुळे मी त्यांना घेतलं आणि घरी घरी न- घेऊन गेलो. घरी घेऊन गेल्यानंतर मी एक तास घरीच थांबलो होतो आणि घरी थांबल्यानंतर एक तासाने मला साडेबारा वाजता फोन आला की असे असे भांडण झालेत. माझे अं, मी ज्या शाळेत गेलो होतो त्याचे सीसीटीव्ही फुटेज आहेत आणि जिथून घरी गेलो त्या दुकानातून त्या दुकानदाराकडून पण आपण सीसीटीव्ही फुटेज सगळे घेतलेले आहेत. आणि तरीही त्या टायमिंगला माझ्यावर पण गुन्हा दाखल केला आहे. ऍक्च्युली ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस मी पण तिथं होतो. माझ्या डोक्यात एवढा दगड उचलला मारायला. अजून पण मला इथं काठी वगैरे मारलेली आहेत.
अ, तुम्हाला मारहाण जी झाली तर कशा प्रकारची मारहाण झाली आणि कुठं कुठं जखमा वगैरे कुठं आहेत तुम्हाला, काय तुम्ही प्रेक्षकांना दाखवू शकता का आमच्या?
मला पहिली काठी त्यांनी इथं टाकली, जेणेकरून त्यांना जीवच मारायचं होतं मला.
बरं, ओके.
त्याच्यानंतर त्यांनी हातावर मारलं, माझ्या अं, गुडघ्यावरती मारलं, मांडीवरती मारलं, परत अवघड जाग्यावरती मारलं. त्यांना जीवच मारून टाकायचं होतं, आमच्या फॅमिलीला संपवायचं होतं त्यांना.
मित्रांनो, बघू शकतो आपण की पैसा, प्रतिष्ठा ही किती खालच्या थराला माणसाला निघू शकते, माणुसकीला कशा प्रकारची काळीमा फासू शकते याचं हे जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.